नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी पॉपकॉर्न कसे बनवायचे आहेत ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पॉपकॉर्न बनवण्यासाठी इथे मी थोडे मक्याचे दाणे घेतले. आता हे मक्याचे दाणे कोणत्याही किराणा दुकानात सहज मिळतात. आता पॉपकॉर्न बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि मक्याचे दाणे घालायचे आहेत. आता मंद आचेवरच एक मिनिटभर आपल्याला हे दाणे चांगले परतून घ्यायचे आहेत. मिनिटभरातच बघा दाणे मस्त असे टम्म फुगलेले आहेत. अजून एक ते दोन मिनिट ह्यांना असंच परतत राहायचं आहे. दोन मिनिटात बघा दाणे चांगले फुलायला लागलेले आहेत. आता हे दाणे आपल्याला असे पसरवून घ्यायचे आहेत आणि वर पोकळ झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना तो पोकळच ठेवायचा आहे. आता झाकण उघडून दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त असे दाणे फुलत आहेत. आता परत झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर एक दोन मिनिट ह्यांना चांगलं फुलून द्यायचं आहे. एक दोन मिनिटानंतर बघा दाणे चांगले फुललेले आहेत आणि इथे आपले मस्त असे घरच्या घरी पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. पॉपकॉर्न बनवताना शक्यतो पसरट भांडं वापरा, म्हणजे दाणे चांगले फुलले जातील. बाहेरून पॉपकॉर्न आणण्यापेक्षा तीस रुपयाचे दोनशे ग्राम मक्याचे दाणे घेऊन या आणि घरच्या घरी भरपूर असे पॉपकॉर्न बनवा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.